ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याणमधील सुभाष मैदानात होऊ घातलेल्या इनडोअर स्टेडियमला कल्याणकर नागरिक आणि क्रीडाप्रेमींचा विरोध कायम असून आज या ठिकाणी आलेल्या माजी केंद्रीय मंत्री माजी खासदार कपिल पाटील यांना या नागरिकांनी आणि खेळाडूंनी घेराव घालत विरोध दर्शवला. सुभाष मैदानातील एक इंच देखील जागा या इनडोअर स्टेडियमसाठी घेऊ देणार नाही असा पवित्रा या नागरिकांनी घेतला. यावर या मैदानाला लागून असलेल्या नक्षत्र उद्यानात हे स्टेडियम उभारण्याचा आराखडा तयार करून हा आराखडा नागरिक आणि क्रीडाप्रेमींना दाखवूनच हे काम सुरू करण्याचं आश्वासन कपिल पाटील यांनी दिलं. महापालिकेच्या शेजारी असलेले सुभाष मैदान याबाबतीत जनतेने व क्रीडाप्रेमींनी हे मैदान महापालिकेने कोणतेही टेंडर काढू नये व बांधकाम करू नये याकरिता आंदोलन केलं होतं. महापालिकेकडे याची मालकी नाही अशी माहिती सामाजिक कार्यकर्ते श्रीनिवास घाणेकर यांनी उघडकीस आणली असून ही जर माहिती खरी असेल तर महापालिकेने केंद्र शासनाची दिशाभूल करून निधी प्राप्त केल्याचा आरोप त्यांनी केलाय. सुभाष मैदान वाचवण्यासाठी शुक्रवारी सुभाष मैदान ते महापालिका मुख्यालय असा मोर्चा आयोजित केलाय. त्यासही क्रीडाप्रेमी कल्याण डोंबिवलीच्या नागरिकांनी उपस्थित राहण्याचं आवाहन घाणेकर यांनी केलंय.
तुमची माजी मंत्र्यांनी पाहणी केलेली आहे, काय निर्णय?
कल्याणचं सुभाष मैदान बचाव समिती यामार्फत आम्ही एक आंदोलन घेतलं होतं. महापालिकेने जी दडपशाही केलेली होती, काही दिवसांपूर्वी इथे एक खड्डा खणला होता. आमचे आझर काझी त्याच्यामध्ये उडी मारायला निघाले होते. नंतर त्याच्यामध्ये काही आमचे कुमुद सर आहेत, त्यांनी त्याच्यामध्ये अंगावर पेट्रोल टाकून जाळण्याचा प्रयत्न किंवा त्यांची तयारी अजूनही. या सगळ्या गोष्टी जेव्हा खासदार साहेबांना कळल्या, माजी खासदारांना, तेव्हा त्यांनी इकडे एक व्हिजिट अरेंज केली आणि कल्याण सुभाष मैदानची पाहणी केली. पाहणी करताना एकच मागणी होती की तुम्ही आमचं ऐका, आम्ही त्यांचं ऐकायला आलेलोच नाहीये, आमचं तुम्ही ऐकायचं, आम्हाला जे पाहिजे ते आम्ही बोलणार, आम्हाला जसं पाहिजे तसं आम्ही करणार, तुम्हाला आमचं ऐकायचं आणि त्याच्यावरती इम्प्लिमेंट करायचं, या मागणीवरती आपण स्टकअप आहोत. याच्यामध्ये कोणत्याही मैदानाची जागा घ्यायची नाही या मुद्द्यावरती आम्ही कायम आहोत आणि याच्यावरती मैदानाची कोणती जागा न घेता जे काय करायचं असेल ते करा. आता नक्षत्र गार्डन म्हणजे बाजूचं गार्डन जे आहे त्या ठिकाणी ते लोक ड्रॉइंग बनवतात. नक्षत्र गार्डनचं ड्रॉइंग बनवलं की आपण त्याला वेगळा चॅलेंज करू. आता सुभाष मैदान जसं आहे तसंच राहणार, त्याच्यामध्ये एक इंचही जागा आम्ही देणार नाही. आणि शुक्रवारी सकाळी 10 वाजता आम्ही इथे जमणार आहोत आणि महापालिका भवनावरती मोर्चा नेणार आहोत.
माजी मंत्री कपिल पाटील साहेब यांच्या प्रयत्नानेच हे खेलो इंडिया स्कीममधून इनडोअर स्टेडियम इथे मंजूर झालं होतं. सेंट्रल गव्हर्नमेंटचं फंडिंग आहे, त्याच्यात कॉन्ट्रॅक्टर अपॉइंट केला होता आणि 30% ग्राउंड छोटा पोर्शन कॉर्नरचा जात होता. तिथे काम चालू केल्यानंतर नागरिकांनी अपोज केलेला आहे. आज कपिल पाटील साहेबांनी येऊन चर्चा केली आहे. मागे थोडी नक्षत्र गार्डनची जागा आहे, तिथे शिफ्ट करावं असं त्यांची सगळ्यांची मागणी आहे, पण तिथे झाडं खूप अफेक्ट होत आहेत. एकदा कमिशनर मॅडमशी चर्चा करतो, प्लॅन रिवाईज करतो आणि काय फिजिबल होत असेल तर प्रयत्न करतो. त्यांची मागणी आहे की 400 मीटरचा ट्रॅक इथे त्यांना जॉगिंगसाठी, प्रॅक्टिससाठी अवेलेबल व्हायला पाहिजे. तर आता ऑलमोस्ट 370 वगैरे मीटर मिळतोय, तर तो 400 मीटर त्यांना अवेलेबल कसा होईल, कबड्डी ह्या इंडोर स्टेडियममध्ये कबड्डी गेम कसा अकोमोडेट करता येईल आणि ग्राउंड कमीत कमी कसं अफेक्ट होईल याचा प्रयत्न आम्ही करतो. एकदा प्लॅन परत सगळ्यांना दाखवू, त्याच्यानंतरच काम चालू करू.
त्या खेलो इंडिया ह्या योजनेतून देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून ग्रामीण भागातल्या, तळागाळातल्या, देशातल्या प्रत्येक तरुणाला वेगवेगळ्या खेळाला प्रोत्साहन मिळण्यासाठी इनडोअर स्टेडियम, क्रिकेटचं मैदान, व्हॉलीबॉलचं मैदान या सगळ्या सुविधा पुरवण्यासाठी खेलो इंडियाच्या माध्यमातून निधी दिला जातो. आपल्याला इकडे सुभाष मैदानामध्ये कल्याणला 7.5 कोटी रुपये याच्यासाठी मंजूर झालेले. काल माझ्या निदर्शनास आलं की इथल्या स्थानिक लोकांचा ह्या इंडोर स्टेडियमला विरोध आहे. म्हणून का विरोध आहे ही बाब समजून घेण्यासाठी या ठिकाणी मी आलो. जनतेचा विरोध असेल तर निश्चितपणाने महापालिका, इथली जनता, लोकप्रतिनिधी सगळे बसून त्याच्यातनं काय मार्ग काढता येतो त्या बाबतीत विचार विनिमय करून मार्ग काढला जाईल. कुठल्याही प्रकारे इथं खेळणाऱ्या खेळाडूंचा किंवा इथल्या जनतेचा अनादर होईल अशा प्रकारचा जबरदस्तीचा निर्णय ह्या इंडोर स्टेडियमच्या बाबतीत होणार नाही. इथं आता सूचना आल्या, ज्या ठिकाणी महापालिकेने DPR बनवताना इंडोर स्टेडियम त्याचा अलाइनमेंट केलेली आहे, ती अलाइनमेंट शिफ्ट करून त्याच्या पाठीमागे जे गार्डन आहे त्या गार्डनमध्ये न्यावं अशा प्रकारची सूचना आहे. ती सूचना मान्य केली. आता नवीन रिवाईज DPR करताना त्याच्यामध्ये ते बसते की नाही हे महापालिकेचे इंजिनियर बघणार. त्याच्यानंतर नवीन DPR झाल्यानंतर आता जे लोक या ठिकाणी स्थानिक लोकांचा विरोध आहे त्या सगळ्यांच्या सोबत मीही त्यावेळेला सगळ्यांच्या सोबत बसून पुन्हा एकदा चर्चा करून त्याच्यातनं मार्ग काढून कशा पद्धतीने पुढे जायचं हे त्यावेळेला त्याचा निर्णय केला जाणार. कबड्डीचं मैदान आणि खो खोचं मैदान हे पाठीमागे जे बाल्कनी आहे, आपल्या ह्या सगळ्या सहकाऱ्यांच्या सूचनेवरून त्यांनी अशी सूचना केली की बाल्कनी पाडा, बाल्कनीचा काही उपयोग नाही, त्या बाल्कनीच्या तिकडे कबड्डीचं मैदान आणि खो खोचं मैदान हे झालं पाहिजे. पार्किंगची व्यवस्था जी आहे ती स्किप करून DPR change करून इंडोर स्टेडियममध्ये बॅडमिंटन कोर्ट आहे, व्हॉलीबॉल आहे, मी आता त्यांना सूचना केली की मॅटवरच्या कबड्डीचं कोर्टही त्या ठिकाणी बनवा. जिम आहे, चेंजिंग रूम आहे, वॉशरूम आहे, अशा सगळ्या प्रकारच्या सुविधा आहेत. आणि क्रिकेटच्या मैदानाचा रेडियस जो आहे त्या पूर्ण रेडियसला वॉकिंग ट्रॅक आहे, जॉगिंग ट्रॅक आहे. ते जॉगिंग ट्रॅकची सुविधा यामध्ये आहे. या सगळ्या गोष्टी नीटपणाने सगळ्यांना समजून सांगण्याची आवश्यकता आहे. आता मला इथं पोलीस भरतीतले काही तरुण भेटले, त्यांनी सांगितलं की आम्ही 120 मीटर कसं पळणार. आता 120 मीटर फक्त रुंदी लांबी अशी आहे मैदानाची, पण त्याचा गोल रेडियस मोजला तर तो 400 मीटर होणार. तो काही कमी होण्याचं कारणच नाही, पण लक्षात घेत नाही. थोडंसं समजण्यामध्ये काहीतरी फेर होतो, चूक होते. ते सगळ्यांची समज निश्चितपणाने योग्य पद्धतीने करून महापालिकेने बनवलेला नवीन DPR आल्यानंतर पुन्हा एकदा याच्यावर चर्चा करून सुभाष मैदानामध्ये ही सगळी खेळाची डेव्हलपमेंट आहे ती झाली पाहिजे. क्रिकेटबरोबर सगळ्याच खेळांची प्रगती झाली पाहिजे. कल्याणमधल्या तरुणांना ह्या सगळ्या सुविधा मिळाल्या पाहिजेत. कारण कोणीतरी आपल्या कल्याणमधला वेगवेगळ्या खेळामध्ये एशियन गेममध्ये, ऑलिम्पिकमध्ये पोचला पाहिजे. त्याच्यासाठी खऱ्या अर्थाने देशाच्या प्रधानमंत्र्यांनी ही खेलो इंडियाच्या माध्यमातून निर्माण केलेली व्यवस्था आहे. आणि जेव्हापासून खेलो इंडिया आलं, आपल्या सगळ्यांना माहीत आहे की ऑलिम्पिकमध्ये सुद्धा आपल्याला आता 7 मेडल मिळायला लागले. पहिले आपल्याला मेडलसाठी फार प्रतीक्षा करायला लागायची, आता 7-7 मेडल आपल्या देशातले तरुण मुलं ही आणायला लागले. देशासाठी निश्चितपणाने अभिमानाची गोष्ट आहे. येणाऱ्या काळामध्ये कल्याणचा एखादा मुलगा आपला जर ऑलिम्पिकमध्ये गेला तर आश्चर्य वाटण्याचं काही कारण नाही. परंतु कुठल्याही इथल्या स्थानिक लोकांचा किंवा इथल्या लोकप्रतिनिधींचा त्यांच्या मताचा अनादर होईल असं कोणत्याही प्रकारचं जबरदस्तीचं काम होणार नाही. शेवटी समज झाला नाही तर प्रशासन त्या बाबतीतचा काय निर्णय करायचा तर त्यांची भूमिका आहे. मला असं वाटतं की जनतेच्या मताचा निर्णय त्यांनी करावा आणि जनतेनेही येणाऱ्या तरुण पिढीचा विचार करून, त्यांच्या भविष्याचा विचार करून, शेवटी आता स्पोर्ट्समध्येही अनेक नोकरीच्या संधी उपलब्ध झालेल्या आहेत आणि एखाद्याने करिअर करायचं ठरवलं तर त्याला त्या संधीचा फायदा निश्चितपणाने होऊ शकतो. म्हणून हे होणंही गरजेचं आहे. त्यांची भूमिका मैदान वाचलं पाहिजे, ही भूमिकाही त्यांची बरोबर आहे. मैदान वाचून आपल्याला हे सगळं करायचं आहे, या बाबतीतली भूमिका आम्ही घेतलेली आहे आणि महापालिकेला तशा प्रकारच्या सूचना दिलेल्या आहेत.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.